सर नमस्कार. आता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. अतिशय छान असं नियोजन या ठिकाणी पाहावयास मिळतंय. हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी सकाळपासून येऊन गेले, तर नक्की आपण काय माहिती सांगाल?
नमस्कार. श्री गजानन महाराज मंदिर तळेगाव दाभाडे इथून आज आपण इथं भेटतोय सर्वजण. एकशे अठ्ठेचाळीसावा गजानन महाराजांचा प्रकट दिन इथे साजरा होतो आहे आणि जवळजवळ मंदिराला पण तीस पस्तीस वर्ष आज पूर्ण झालेली आहेत. तर त्याच्यानिमित्त जी काही आजची गर्दी झालेली आहे, आत्तापर्यंत अंदाजे दहा हजार लोक जेवून इथं गेलेले आहेत आणि नुसते दर्शन घेऊन गेले त्यांचा आकडा वेगळाच आहे. तरी आमच्या सगळ्या मंदिराच्या सर्व कार्यकर्त्यांना सर्व भाविक भक्तांनी सेवा करण्याची जी काही संधी दिली तर त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आता
एक मला सांगा की ह्या जे आता प्रकट दिन आहे त्याचं नियोजन हे केव्हापासून ठरतं आणि कोणते कार्यकर्ते कोणत्या पद्धतीने कसं काम करतात, काय सांगू शकता?
हे गजानन महाराजांचा प्रकट दिनाचा जो काही कार्यक्रमाचं नियोजन आहे ते सुमारे महिना ते दीड महिना अगोदरपासून घडतं. तर प्रशासकीय कामं, परत त्याच्यानंतर जेवणाची कामं किंवा बाकी इतर रांगेची कामं असतील किंवा व्यवस्थापकीय जी काही कामं आहेत तर त्याचं नियोजन प्रत्येक वेगवेगळ्या व्यक्तीकडे दिलेलं असतं. आणि हा कोणाचा वैयक्तिक एकाचा कार्यक्रम नाही आहे, तर हा जो काही कार्यक्रम यशस्वी आणि सक्सेसफुल झाला आहे तर त्याच्या मागे शेकडो कार्यकर्त्यांचा हात त्याच्या मागे आहे आणि सगळ्यांच्या ब चांगल्या व्यवस्थापनामुळे हा आज आपण कार्यक्रम इथे यशस्वीपणे साजरा करतोय.
नक्कीच, धन्यवाद.
हं.
ना सत्कार
अरे वर आतमध्ये हो, आतमध्ये जावा.
ए अरे ऐक ना, आमचं राहतंय ना.
प्रोटोकॉल आणतं दे प्रोटोकॉल दाखव रे काय काय आहे.
सर नमस्कार,
येत आहे मग. नमस्कार.
काय सांगाल आपण? एक गजानन महाराजांचा एक छान असा मंत्र आहे, नक्की कोणता आहे आणि त्याचा काय अर्थ आहे, काय सांगू शकाल का आपण?
सर्वप्रथम सर सर्वांना प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गजानन महाराज मंदिरामध्ये आहोत. गजानन महाराज मंदिरां मंदिरामध्ये असताना इथं सर्वत्र श्री गण गणगण गणात बोते हा मंत्र, या मंत्राचा जाप केला जातो. या मंत्राचा अर्थ असा असतो की जीव आणि ब्रह्म या दोन्ही एकच गोष्टी आहेत. आणि बोला.
तू डायरेक्ट धमकी दिल्या का बोलतो रे?
सर, गजानन महाराजाबद्दल आपण आणखी आणखी काय माहिती सांगू शकाल?
गज श्री गजानन महाराज महाराजांविषयी माहिती सांगताना सर्वप्रथम मी मी असं म्हणेल की त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप सारे चमत्कार केले, पण त्या चमत्कारांचा त्यांनी कधी गर्व केला नाही. जसं की कोरड्या विहीर विहिरीला पाणी आणणे, मृत व्यक्तींना जीवनदान देणे, अशा असंख्य गोष्टी त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केल्या, पण त्या गोष्टींचा त्यांनी कधी गर्व केला नाही. आणि ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची इथं मला सांगताना वाटते की आज गजानन महाराज प्रगट दिन हा एकशे अठ्ठेचाळीसावा आपण साजरा करत आहोत आणि त्या त्यासाठी माझ्या आणि मा तुकाराम नगरवासियांच्या सगळ्यांना त्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
परत विचारा.
सर, आज जी सकाळी महाआरती झाली अ, त्याचे मानकरी नक्की कोण होते आणि या ठिकाणचं महत्वाचं योगदान नक्की कोणी दिलं, काय सांगू शकाल?
आज गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त येथे सकाळी महाआरतीचे मानकरी श्री सागर निर्गुणराव बोडके, श्री निलेश बाळासाहेब भेगडे, सुरेखा निलेश भेगडे आणि सूरज बाळासाहेब सातकर हे तिन्ही नगरसेवक या या ठिकाणी उपस्थित होते. त्यां त्यांच्यासोबत नगरसेविका आशा अशोकराव भेगडे या देखील इथं उपस उपस्थित होत्या. तसेच या प्रगट दिनानिमित्त तुकाराम नगर मित्रमंडळ, शौर्य ग्रुप आणि न्यू आनंद नगर मित्रमंडळ या मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी येथे उपस्थित होते. त्यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन आणि योगदान या ठिकाणी दिलेले आहे.
ओके सर, धन्यवाद.